धारूर तालुक्यातील बालाघाटच्या पर्वतरांगेत असणाऱ्या सुरनरवाडी या गावचे सुपुत्र अशोकजी करे साहेब यांची बीड जिल्ह्याच्या भूमीवर आणि धारूर तालुक्याच्या धर्तीवर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून श्री बीड जिल्हा सचिवपदी निवड झालेल्या असल्यामुळे या बहादर जनतेच्या माध्यमातून, सुरनरवाडी गावच्या नागरिकांच्या माध्यमातून आणि लाईव्ह दिवेकरांच्या माध्यमातून साहेबांचा सत्कार करण्यात येत असून त्यांना पुढील राजकीय भविष्यासाठी आशीर्वाद देत आहे. कारण पहिल्यापासूनच लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांचे खंदे समर्थक, विश्वासू कार्यकर्ते म्हणून श्री अशोकजी करे साहेब यांच्याकडे पाहिले जाते. ते गेल्या 20 वर्षापूर्वी या गावचे विद्यमान सरपंच असताना आता माजी सरपंच असल्यामुळे त्यांची सर्वसामान्यांची नाळ जुटली असल्यामुळे एक सर्वसामान्यांच्या नागरिकांच्या हाकेला म्हणून धावून येणारे या गावचे नेते म्हणून श्री व भारतीय जनता पार्टीचे सच्चे कार्यकर्ते म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. बिहार राज्याच्या लोकनेत्या पंकजाताई मुंडे यांच्या माध्यमातून श्री त्यांची भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा सचिवपदी निवड झालेली असल्यामुळे त्यांच्या माध्यमातूनच येथील बहादर जनतेला पाठबळ मिळत असून श्री साहेबांना आपण विचारू, आज मोठ्या प्रमाणामध्ये गावाचे आशीर्वाद आपल्या पाठीमागे पंढरपूरच्या विठ्ठलासारखे उभे राहत असून श्री राजकीय बळ देण्यासाठी आणि भविष्यात होणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये येथील बहादर जनतेच्या माध्यमातूनच, आपल्या माध्यमातूनच, येथील जनतेच्या माध्यमातून आपण लोकप्रतिनिधी होऊ शकतात. कारण आपण भारतीय जनता पार्टीचे पाळेमुळे रुजवण्यासाठी आणि पक्षवाढीसाठी आपल्या मोठे योगदान मिळून येत असल्यामुळे या त्याचे एकनिष्ठ मनुष्याने आपल्याला भारतीय जनता पार्टीने फळ दिलेले असल्यामुळे याचे सर्व श्रेय आपण कोणाला देतो?
आमचं दैवत आपल्या सर्वांचं लोकनेते मुंडे साहेब यांचं स्मरण करून यांना मानाचा मुजरा करतो. 2013मध्ये मला काही माहिती नसताना अचानकपणे या ठिकाणी लोकनेते मुंडे साहेबांनी धारूर तालुका भारतीय जनता पार्टीची जबाबदारी दिली. माझ्यासारख्या एका धनगर समाजात जन्मलेल्या सर्वसामान्य कुटुंबामध्ये आमचं गाव हे 500 मताच्या लोकसंख्येचं गाव असताना सुद्धा एवढ्या डोंगरदरीमध्ये वसलेलं असताना, छोटंसं गाव असलेलं असताना सुद्धा एवढ्या मोठ्या पक्षाचं तालुका अध्यक्ष पदाची जबाबदारी स्वर्गीय लोकनेते मुंडे साहेबांनी दिली आणि त्या माध्यमातून प्रत्येक निवडणूक असेल आम्ही तनमन धनाने इमानदारी पक्षाचं निष्ठेनं काम केलं आणि पुढच्या काळामध्ये पक्षाची राज्यातली सत्ता गेली, परत पुन्हा महायुतीचं आता सरकार आलं. भारतीय जनता पार्टी हा जगामधला सर्वात मोठा असणारा पक्ष आहे आणि कालच्या 26 तारखेला भारतीय जनता पार्टीची जिल्हा कार्यकारिणी झाली. या ठिकाणी माझी भारतीय जनता पार्टीचा जिल्हा सचिव म्हणून ज्यावेळी निवड झाली त्यावेळी मी शेतामध्ये होतो आणि मला काही कसली कल्पना नव्हती, परंतु आदरणीय या राज्याच्या मंत्री आदरणीय लोकनेत्या पंकजाताई साहेब मुंडे यांनी माझ्यासारख्या एका सर्वसामान्य माणसाचं पुनर्वसन करून भारतीय जनता पार्टीच्या बीड जिल्हा सचिवपदी या ठिकाणी निवड केलेली आहे. ठीक आहे, बीड जिल्ह्यामध्ये असंख्य गाव आहे धनगर समाजाची, परंतु एक निष्ठावंत कार्यकर्ता आणि एक जिद्दीचा कार्यकर्ता, एक हाडाचा कार्यकर्ता म्हणून त्यांना अशोक करेचं नाव सुचवलेलं असेल किंवा त्यांच्या बुद्धीला मुंडे साहेबांनी सुचवलेलं असेल, हे काही आम्हाला माहिती नाही. परंतु अचानकपणे 26 तारखेला मला बरेचसे मॅसेज आले आणि मग मी रेंजमध्ये गेल्याच्या नंतर मॅसेज पडल्याच्या नंतर फोन केले. आमचे एक ओळख्याचे मित्र आहेत कृष्णा तिडके म्हणून, त्यांना मी पहिल्यांदा फोन केला तर त्यांनी मला सांगितलं की नेताजी तुमचं अभिनंदन. मी म्हणलं जेव्हा माझं अभिनंदन कशासाठी करायचं मलाच माहिती नाही. तर त्यांनी म्हणले किंवा तुमची भारतीय जनता पार्टीच्या बीड जिल्हा सचिवपदी निवड झालेली आहे आणि म्हणून मी प्रत्येकाला फोन केले आणि त्यानंतर मला भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सचिव पद हे पक्षानं ताईसाहेबांना दिलं, हे त्या ठिकाणी मला माहीत झालेलं आहे.
राजे होळकरांच्या पावनभूमीत असणाऱ्या सोनलवाडी येथील बहादर जनतेचे आशीर्वाद आणि लोकनेत्या पंकजाताई मुंडे साहेब यांच्या माध्यमातून माझी निवड झालेली असल्यामुळे याचे सर्व श्रेय मी माझ्या या सोनलवाडी गावातील बहादर जनतेला आणि पंकजाताई मुंडे यांना देत असून भविष्यात त्यांचे आशीर्वाद असेच माझ्या पाठीमागे उभे राहून अशी प्रकार लाईव्ह माहिती देताना भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून बीड जिल्हा सचिवपदी निवड झालेले अशोकजी करे साहेब लाईव्ह माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य.कव्हरेज, बीड.